निश्चितपणे देवेंद्र फडणवीस यांना विनोद तावडेंनी चितपट केलंय. कोणे एकेकाळी ज्या तावडे साहेबांचं विधानसभेचं तिकीट कापलं गेलं, त्याच तावडेंची जोरदार पुन्हा एकदा महाराष्ट्रात कमबॅक करण्याची ही तयारी सुरू झाली आहे का?
विनोद तावडे हे कधी काळी मुख्यमंत्रीपदाचे दावेदार मानले जात होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर मात करत मुख्यमंत्रीपद पटकावलं होतं. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत विनोद तावडे यांना तिकीट देखील नाकारण्यात आलं होतं. तेच तावडे आता नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यानंतरचे मोठे नेते मानले जात आहेत. महाराष्ट्रात एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये जाणार आहेत. हाच धागा पकडून ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विटरवर पोस्ट टाकत विनोद तावडेंचं नाव घेत देवेंद्र फडणवीसांना डिवचलं आहे. पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना उमेदवारी, जळगावचा उमेदवार बदलण्याची तयारी, श्री एकनाथ खडसे यांची पुन्हा अमित शहा यांच्याशी भेट, फडणवीसांना 2-2 दिवस वेटिंग आणि नवनीत राणा यांना 1 तासाच्या आत भेट, या सगळ्यांचा अर्थ फडणवीसांना विनोद तावडे यांनी चितपट केलंय, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय.
5-7 वर्ष ज्या पंकजा मुंडे यांना राजकीय विजनवास पत्करावा लागला होता, त्या पंकजा मुंडेंची दमदारपणे पुन्हा वाटचाल सुरू करत त्यांना लोकसभेची उमेदवारी देणं, एवढंच नाही तर पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय असणाऱ्या महादेव जानकरांना परभणीतनं उमेदवारी देणं किंवा पुण्यातल्या देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असणाऱ्या जगदीश मुळीक यांची उमेदवारी करण्याची संधी हुकणं, इकडे जळगावमध्ये गिरीश महाजन जे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत त्यांना धक्का देत त्यांच्या मनाविरुद्ध किंवा त्यांना पसंत नसणारी उमेदवारी जळगावमध्ये देणं, अगदी याच्यासोबतच एकीकडे देवेंद्रजींना 2-2 दिवस वेटिंग करायला लागणं, मात्र नवनीत राणा यांना एका तासाच्या आत अमित शहा यांना भेट करायला मिळणं, ही सगळी जर एकूण घटनाक्रम बघितला तर राज्याच्या राजकारणातला भाजपाचा सत्ता केंद्र जो देवेंद्र फडणवीसांच्या हाती होता तो सत्ता केंद्रबिंदू हा केंद्रातल्या महाराष्ट्रातला नेता म्हणवणाऱ्या विनोद तावडेंकडे सरकत आहे का हे म्हणण्याला पुरेसा वाव आहे.
Bureau report, Maharashtra news 24.